Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
तालुक्यातील सोनारी येथील दत्तू भीमा इटकर यांच्यावर गुरुवारी झालेल्या प्राणघातक हल्ल्यामध्ये मृत्यू झाला. परंडा सोनारी राज्यमार्गावरील भोंजा फाट्याजवळ दुपारी साडेचारला ही खळबळजनक घटना घडली. दोन्ही हात पायाला गंभीर मार लागलेल्या अवस्थेमध्ये त्यांना उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र पुढील उपचारासाठी धाराशिव येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी घेऊन जाताना वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. याबाबत मिळालेली माहिती अशी की परंडा सोनारी राज्यमार्गावरील भोंजा फाट्याजवळ अज्ञात व्यक्तींनी दत्तू भीमा इटकर यांना जबर मारहाण करून त्यांचे दोन्ही हात पाय मोडून गंभीर जखमी करून मुख्य रस्त्यापासून वीस फूट अंतरावर फेकून दिलं. भर दिवसा झालेल्या घटनेमुळे तालुक्यात एकच खळबळ उडाली होती. गुरुवार दिनांक अकरा रोजी दुपारी साडेचारच्या सुमारास जखमी दत्तू भीमा इटकर वय साठ वर्ष राहणार सोनारी हे मोटरसायकलवरून सोनारीहून परंड्याच्या दिशेने येत असताना भोंजा फाट्याजवळ अज्ञात व्यक्तींनी दगड आणि लाकडी दांड्याने त्यांच्या दोन्ही हात आणि पायावर जबर मारहाण केली. या झालेल्या मारहाणीत त्यांचे हात पाय मोडून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. जखमीस नातेवाईक आणि रुग्णवाहिकेच्या डॉक्टरांनी प्राथमिक उपचारासाठी परंडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. यांच्यावर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शेटे यांनी प्रथम उपचार केले. जखमी अवस्थेत त्यांना धाराशिव येथे जिल्हा रुग्णालयामध्ये हलवले. मात्र वाटेतच असताना त्यांची प्राणज्योत मालवली. घटनेची माहिती मिळताच तालुक्यात खळबळ उडाली. हा घातपात असल्याची चर्चा परिसरामध्ये सुरू आहे. मात्र अद्याप स्पष्ट कारण समोर आलेलं नाही. भर दिवसा झालेल्या मारहाणीमुळे त्या परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले. दत्तू भीमा इटकर यांच्यावर झालेला हल्ला हा नियोजित आणि पूर्ववैमनस्यातून झाला असल्याचं चर्चा आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.